सुंदरवर पायरा आहे आणि जीवन ड्रायव्हर यांचा, कसं पळाला सुंदर?
सुंदर पण पळाला.
बर, कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय काय?
मैदान एक नंबरच आहे, मैदान कशी
बरं, आता बकासूरचा आत्तापर्यंत पळ आणि आजचा पळ कसा वाटतोय काय? ही
पळाला बैल आज पहिल्यांदा हांटला आपण उलट्या खांद्यावर बैल गटाला पाहिलं पळाले आधी पण राहिल्या गाडी.
बरं, आणि ही जोडी कधी पळाली का? हां, मग कसं वाटतंय सुंदरचा पळ आणि आजचं मैदान कसं वाटतंय, फायनलपर्यंत कसं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, गाडी करल एक नंबर.
बरं, कसं काय म्हणजे आजचं मैदान एकदम असं गरम मैदान आहे, बैलांसाठी कसं वाटतंय तुम्हाला मैदान आजचं?
चांगलंच आहे मैदान, एक नंबर आहे मैदान, काय विषय नाही.
बरं, आणि अजून एक सांगतो, आता आजचा गट तर पास केला आहे, निर्विध वर्चस्वच केलं या, आणि बबलू चाचा म्हणलं की आता बकासूरचं गणित जुळतंय, त्यावेळी काय सांगाल? बकासूरचं आणि बबलू चाचाचं गणित एक असं जो गणित समीकरण झालंय त्याच्याबद्दल काय सांगाल?
जमलंय आता चांगलं. हां, काय नाही, बैल काय एक नंबरातला विषय नाही बैलाचं, काय पळतोय पण आपला बैल मला चांगला पळतोय.
बर, नक्कीच. आणि आता बकासूरचं स्पीड कसं आहे, म्हणजे आता हे पब्लिकनं स्पीड कसं वाटतंय काय?
पेड आहे की आता आहे पळतोय आता इथनं पुढं बैल आहे, जास्त पाहणार आता इथनं बैल.
नक्कीच. आणि आज म्हणजे आजचं वातावरण बघून तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे आज धाकधूक थोडी असेलच, कारण आज टॉपचं मैदान आहे म्हटल्यानंतर कसं वाटतंय?
काय नाही असं काय वाटतं, काय रोजच आहे काय इथं.
रोजचंच आहे. नक्कीच बबलू दादा तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, आपल्यासोबत जीवन ड्रायव्हर सुद्धा आणि मोबाईल दादा सुद्धा आहेत. जीवन ड्रायव्हर, कसं सांगा काय कशी पाहिली गाडी आज काय?
छान पळाली गटाला गाडी.
हां,
महत्वाचं म्हणजे पहिल्यांदाच बकासूर डावीला पळावला.
नक्कीच.
पहिला फेरा त्याला उजवीनं लागतो, पण आज पहिल्यांदाच ड्रायव्हरने डावीला पळावला.
बरं, कशी पाहिली म्हणजे सुंदर आणि बकासूर नियोजन कसं काय, जोडी कशी पाहिली काय सांगाल?
ड्रायव्हरने केलं नियोजन, पळवूया म्हणले गाडी, म्हणलं पळवू.
आणि बबलू चाचांबद्दल काय सांगाल, कसे?
बबलू चाचा काय दोन्ही बैलाचा ड्रायव्हर आहे, ते काय त्याचं तेच सांगतोय, त्याचं तेच करतो.
बरोबर. आणि सगळ्यांना सस्पेन्स लागला होता आज बकासूर सोबत कोण पळणार कोण पळणार, पण सुंदर पळणार असं कळल्यानंतर ना, म्हणजे आजचं वातावरण बघून तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे काय मैदानाचं?
छान आहे मैदान, चांगलं होईल. रान बी चांगलं आहे पळायला, ओराटे आहे पण रान पळायला चांगला आहे.
बरं, नक्कीच आपला सुंदर आणि बकासूर एक नंबर करून जातील ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्यासोबत मोहित शेठ धुमाळ आहेत, सप्तकेंद्री बकासूरचे मालक. काय सांगाल, आज किवळ मैदानात पहिल्याच गटात बकासूरने आपला गट पास केलाय, काय सांगाल?
चांगली गाडी पडली.
कसं काय आज निनामच्या आपल्या जीवन ड्रायव्हरच्या सुंदर कसं काय नियोजन कसं काय जुळालं काय?
त्या दिवशी नियोजन केलं होतं आमचे दादा आणि मामा बनसोडे सर असतात, यांनी मिळून नियोजन केलं होतं.
बरं बरं. आणि बबलू चाचांबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल काय सांगेन तेवढं कमी.
बबलू चाचा आणि बकासूर हे गणित फिक्स झालंय पण, आणि जोडी पण म्हणजे जोडी दोघं चांगले पळवतात ते.
हो. हो,
बरं, आणि तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.